हो गड्या, एवढा तू फडफड करू नका टोपीवाल्या, तू एवढा फडफड न तो सांगू राहिला. हा? त्यावर प्रेम केलं तो बायकोला बोले इथं ताटेसा इथं तो बायकोला बोलेवर पहिले चला इथं फालतू बडबड करू राहिला. हा, ती माझ्यावर प्रेम केलं तिनं, तिला सांगू दे इथे येऊन ती की काय माझ्या बायकोला सांगू दे मला की मी पसंत नाही म्हणून. मी ती नाही म्हणली मी चालले जाईन, मुकाट्याने इथून चालले जाईन मी इथून. पण तू आधी तुझ्या बायकोला बोले बाई, खरंच बाहेर दिल बोले तर काही तुझ्यासोबत भांडण करायला नाही आलो. काय अजून नांग्या दाबल्यात नाही घरे. तू माझ्याच गावात येऊन माहेर बंकट राहिला, तू माहेर बंकट राहिला का तू? त्या तुझ्या गावात आलो तू गावात फडफड करीत तू. हा, गावात दादागिरी मग करतो माझ्यावर तू गावात येऊन. बरोबर राहायचं नाही म्हणजे तिला माझ्याबरोबर राहायचं इथं. नांग्या काय दाबतो तू नांग्या? तो का अंडपंडाचा पोरगा आहे का तो? ते देवदाचा पोरगा, देवदाचा पोरगा आहे तो. हा, एवढा साधा पोरगा आहे का तो? खरं ते खरं, खोटं ते खोटं. बोलवतो बायकोला बाहेर, बोलो. काय धमक्या देऊ राहिला रे? जा जा तो बायकोला बरं घरात बाहेर, बोलवतो बायकोला घरात बाहेर. लवकर लवकर जा, खरं बोल राहिला ते महापोर. हा, बोलवतो बायकोला लवकर बाहेर. टोपीवाल्या तुला म्हणायचो मी की वाढू नको रे, वाढू नको रे, आता घे दाबून मग. आता दोघं बापले काही ऐकत नाही ना. हा हा, त्याचे डोके लाल झाले आता. हा, ते ऐकत नाही, कसेच ऐकत नाही तर त्यावेळेला. आता दोघं बापले बघितले. हा, आता हे नाही ऐकत नाही ना. हा, बोलवतो बायकोला, बोलवतो बायकोला पटकन बाहेर. हा हा, बोल. माझी बायको काय अशी रस्त्यात पडली, रस्त्यात पडली का? हा, जे माझ्या बायकोचं म्हणणं आहे ना ते माझं म्हणणं आहे, आणि माझे म्हणणं आहे ते माझ्या बायकोचं म्हणणं आहे. तिने शिल्लक बोलू नका तुम्ही इथं, निघा तुम्ही इथे, सर निघा. कशाला आले इथं सांगा, कशाला आले इथं? पास वाढायला आले का तुम्ही? निघा बरं तुम्ही अजून इथून, निघा बरं इथून. हा, बिलकुल येणार नाही बाई, बायको बाहेर येणार नाही. हा, बिलकुल येणार नाही. वाना हो, तुम्ही आले कशाला इथं? निघा बरं इथून पटकन, तिची माझ्या तोंडापुढे निघा बरं तुम्ही इथून. हा, उसल्या वाहनाचं तू ये रे, उसल्या वाहनाचं तू ये. हा, माझ्या पोराचं तो गप्पा गप्पा खाल्लं ना 2-4 महिने. हा, खाल्लं ना त्याच्यावर. हा, आम्हाला ते पण काढायचं नाही, पण तू आता तो बायकोलाच बोले बाहेर इथं. बोले तिला बाहेर आधी, बोले तिला बाहेर. बायको जर म्हणली मला हा पसंत नाही तर मोल्ड, हा मोल्ड. हा, आपलं काही त्याच्यावर जबरदस्ती नाही तशी, पण तू बोलव ना त्या बायकोला घरात बाहेर बोलव ना. ए टोपीवाल्या, रिकामं काय तो आफत आणून राहिला रे? हा, कशाला तो आफत आणून राहिला? बोलव ना त्या बायकोला. हा, बोलव ना त्या बायकोला घरात बाहेर बोलव ना. आता हे दोघं बापले काय ऐकत नाही ना, हे लोक ऐकत ऐकत नाही दोघं जण. आता डोकं तापले ना. हा, तो बोलवून तिला बाहेर. हा, त्याला दम लागतो ना गांडीत, दम लागतो ना. त्याला माहित आहे की याची बायको माझ्याशिवाय राहू शकत नाही. मग प्रेम आहे ते प्रेम बोलवणं म्हणा आता बाहेर. ती तिनं नाही म्हणलं ना की मी निघून चालल्या जातो इथून, पण तिनं तिच्या तोंडाने एकदा नाही म्हणू दे ना. हा, मग मीच पाहतो ना, जातो ना इथून. टोपीवाल्याला माहिती आहे ना ती माझ्यावर प्रेम करते म्हणा, प्रेम करते माझ्यावर. त्याला माहिती नाही टोपीवाल्याला, नाही त्याची फाटते ना हातभर बोलवायला इथं बायकोला बोलवायला. हा, ते आणू शकत नाही ती माझ्यासमोर, आणू शकत नाही. हा, बोलव रे तो बायकोला बोलव. पा कसं माझ्या तोंडावर सांगून तिला फक्त. असं वाटतं की डबल चालले जाईल नाही बायको याच्यासोबत, पण ज्याच्यात दम असले छाती ठोकपणे ते बोलू शकतो ना. याच्यात दम नाही ना, टोपीवाल्यात दम नाही ना. हा, आता मला दम दाखवला होता गड्या, आता तुला मी दम दाखवतोच ना, थांब दास. अरे वा, जा बरं तुम्ही तुमच्या पोरीला घेऊन यावर पाहिजे. आता याला मी दम दाखवतोच ना. आणा आणा तुम्ही तुमच्या पोरीला घेऊन या पटकन बाहेर. बरं जाऊ बापू, जाऊ द्या ना, आपण यायची माफी मागून काढून देऊन यायला इथून, काढून देऊ ना. हा, जाऊ द्या ना, एवढं जाऊ द्या ना. हा, सांगितलं तेवढं काम करा ना तुम्ही, शिल्लकपणा करू नका ना तुम्ही इथं. तुम्ही तिला बोलून घेऊन या ना बाहेर. हा, बोलवून तिला बाहेर, शिल्लकपणा नका करू ना. मी जाईन बरं, हा मी जाईन तर तिला झुपट धरून आणि बरं उडत उडत. हा, तुम्ही फक्त तिला घेऊन या बाहेर. जातो.
मी जातो. 2 मिनिटात होतो ना, 2 मिनिटात निवाडा होतो ना. आता तुम्हाला जसं तो लपटून नाही जायचं काम पडलं वापस तर काय सांगतो. हा, याला टोपीवाले म्हणतात मग. हा टोपीवाले. हा पहा मग आता आता काय तोंड्या पोरीना आफत आली ना बाबा, आफत आली ना. आता ती जर त्या काय तोंड्यासोबत जायचं म्हणली तर आफतच आहे ना. हा आफतच आहे ना बाबा. काय करावं पोरीला आता? हिला आतमध्ये हिला सगळं समजून सांगावं लागतं, चांगलं समजून सांगावं लागणार, तेव्हा तिला बाहेर आणावं लागणार ना. हा बाहेर आणावं कसं पोरी पुढं आपण हात जोडले बाबा. या पोरीला ना, हिला आता मी आता घरात चांगलं धमकीतो आणि मग बाहेर काढतो ना. हा समजून सांगतो, धमकून समजून सांगतो. ह्या दलिंदर पोरीमुळं मला हे दिवस पाहायला भेटले ना. ह्या काय करू ह्या पोरीला? 30-25 हजार घोडी पोरगी आहे ना, लाज सोडली सगळी, इकटीन टाकली ना सगळी. ओ ह्या पोरीनं माझी सगळी मान खाली घातली ना, मान खाली घातली ना ह्या पोरीनं. कुठं तोंड दाखवायला जागा ठेवली नाही मला. हा, आपण त्याच्यात पडलो गरीब, पण ही पोरगी आहे ना, ही घोडी पोरगी आहे ना, घोडी, ही लाज सोडली सगळी. करा बाबा ह्या पोरीला कसं करा <laughs> रडून मला तर कसं तरी होतात बाबा, काय जीव खालीवर होतो मायावाला. आता जवाई ना, तो जवाई पण तिकडून बोलू राहिला थोडं थोडं, आणि पोरगी ही नाटकं करते ही पोरगी. काय करा या पोरीला काही समजतच नाही ना. जवाई तरी ते नाचू राहिला माझ्यावर राहिला, पण तो बरा आहे बाबा, तो तरी वागू राहिला. तर दुसऱ्यांना वागवली नसती बाबा ही अशी, ही सडकी बाई अशी वागवली नसती, सडकी पोरगी वागवली नसती ना. की आपल्या पोरीची ना ह्या वयात तिला खाज आली बाबा, खाज आली. हां गे दुसऱ्याबरोबर गेली ना पळून ती. हा पण तो जावई वागवू राहिला, काय वागू राहिला तो. पण ही पोरगी ना आपली नखरेलबाज, म्हणता येत नाही बोलता येत नाही, आपली आवला काय करावं बा. चल चला घे तिला आता, जाता तिला आता घरातच धमकीतो ना. तो पटकन घेऊन जातो, नाही तर बाबा तो जावई बोला नाही पडत तिकडे काय करत होते पुन्हा आणखी. पोरी पोरी अरे बाहेर ये तू, बाहेर ये ना, तो पाणी येन, तो स्वागत करतो ना, ये ना बाहेर तू. ना रिकामे धंदे केले तिला, तिला आली तीन खाज सायची नाही ना. मूर्ख पोरगी नाही, मूर्ख आहे ना. हा खाजू आली तीन तिला, गेली तीन पळून त्या काळ्यासोबत. ये ये गे पोरी, ये ना बाहेर तू, काय करते घरामध्ये? हा नट्टा फट्टा करू राहिली काय घरामध्ये? ये ना पटकन बाहेर. अरे बापरे, हेंबडे तोंड काऊन करू राहिली बाई? ते खिक्की दात कधी द्यायची नाही. हेंबडे तोंड कोण केलं तो? हेंबडे तोंड कोण केलं तो? हा खिक्की दात काढ द्यायचं ना भाई, तुला पराक्रम केला ना बाई मोठा. पहिला नवरा असताना तो दुसरा नवरा थांबला ना. हा, तो मोठं काम केलं ना, पराक्रम केला ना तो. हेंबडे तोंड काय करायचं तो? हेंबडे तोंड हा, हा, खिक्की दात काढ द्यायचं ना बाहेर कशाला? बिलकुल मस्त, तो महिमान अशी उंच केली, उंच केली तो महिमान. मग चुकलं ना, चुकलं ना, माही चूक मला मान्य आहे ना, मान्य आहे माही चूक. माफ घसरला ना पाय घसरला ना, हा, चुकलं ना मायावाला. हे तुला चुकलं चुकलं, पण इथं जवाई चांगला तुला इथं आणलं त्याने, नाही तर त्यांना तिकडे ढकलून दिलं असतं एका ठिकाणी. हा ढकलून दिलं असतं. बिचारा चांगला गरीब येतो, त्यांना आणलं घरी, नाहीतर एखाद्याना तिकडे एखाद्या गड्ड्यात लोटून दिलं असतं तुले. हा आणि दिलं असतं फेकून. तुला नवळे असते, पण तुला नवळे नाही ना. हा, तुला नवळे नाही ना. दुसरा पटला होता ना बाई, तो काय केलं असे, काय केलं तो असे? हा, हा, माझ्या तोंडाला पाणी पुसलं ना तो. माझ्या इज्जतीचे धजा उडले, धजा उडले ना. हा, एखादा नवरा खडतड असता तर काय केलं असतं काय माहिती नाही ना, काय केलं असतं तर. हा तो चांगला आहे ना, गरीब आहे तर चांगला आहे ना तो. पण नवरा लय चांगला आहे ना, पण माझ्याकडून झाली ना चुकी, चालली ना चुकी माझ्याकडून. आता सांगा ना, हा, आता मी अशी चुकी करणार नाही बाबा, कधी कधी करणार नाही अशी चुकी.
मला एवढ्या वेळेस माफ करा ना बाबा, माफ करा ना. आणि त्या नवऱ्याला सांगा ना, चांगला आहे ना माझा नवरा, चांगला आहे ना. तिकडं तो काळा उंदऱ्या आलेला आहे ना, आलेला आहे ना उंदऱ्या तिथं. तू आता तिथं तू चाल आणि त्याला सांग, तू मला तू काळा पसंत नाही म्हणून मी माझ्या नवऱ्यासोबत राहणार आहे असं सांग तू. नाहीतर बस तू सांगशील की मग त्याच्यावर प्रेम आहे तर तो हे तुकडे तुकडेच करीन मी, सांगू राहिलो. नाहीतर वेळेवर तू म्हणशील मग प्रेम होतो आलं उतरून तो प्रेम. हा, तो नीट सांग तो, तसं ऐकायचं बाई, नाहीतर मी तो हा बजेट बसीन बरं बाई. हो, बजेट बसवीन बाबा मी आता. तुम्ही म्हणसान तेच ना, आता मी तुमच्या शब्दाच्या पुढे जात नाही ना. जे म्हणसान ते मी करतो बाबा, करतो, तुम्ही जे म्हणसान ते करतो. चाल तू आता चाल. हा, ते कालतोंडे तिथं बडबड करू राहिले ना कालतोंड्या तो. आता तिथं जायचं आणि तिथं म्हणायचं, या कालतोंड्यानं मला फसवलं, हा हा त्यांना काहीतरी खाऊ घातलं म्हणून मी लेकरं घेऊन मी त्याच्यासोबत गेले होते असं म्हणायचं तिथं. नाहीतर बस तो तिथं गेल्यावर येईन प्रेम होतो तर मग बाबा मी तो बजेट बसीन बरं. हो, चालते, चाल बाहेर आता. ए कौरक तू मान खाली घालतं सांग ना, कौरक घालतो मान खाली. आता काही लाजच राहील ना, मी सगळा बेसरम झालो सगळं. हा, पण आता तू मही लाज राख आता. मी हात जोडतो बाबा, पण नीट सांग बाबा. हा, हा, ते काय मला पसंत नाही म्हणून सांग. हात जोडतो आहे पुढं. जसं बोलायला लावसान तसं बोलतो ना बाबा मी आता, तसं बोलतो ना. पण तुम्ही माझ्या पुढे आता हात जोडू नका ना बाबा, आता हात जोडू नका ना. हा, हा, मला माफ करा ना बाबा, आता जोडू नका ना माझ्या पुढे बाबा, हात जोडू नका ना. हात जोडा नाही काय तू. हा, तो कारनामा तसा मोठा करेल ना, कारनामा तर लय मोठा करेल ना तो. काय बोल, प्रेम जागा झालं तर तिथं मही बी खालीपणा होईल आणि तुझ्या नवऱ्याचा बी खालीपणा होईल ना. हा, तो आता प्रेम जागा होऊ देऊ नको. तो तुझ्या पाया पडावं लागतं. तो लय चांगलं मोठं काम करेल ना, चांगलं काम करेल ना तो. असं बोलू नका ना तुम्ही, असं बोलू नका ना. चाल चाल तू आता बाहेर चाल. हा, तू लय तुला खराब वाटतं ना. हा, तू असे ढंगडे केले नसते, मागल्यावानी केलं नसतं ना, पळून गेले नसते ना यारासोबत. चाल चाल तिकडे चाल. चला ना, चला ना, मी येते ना बाहेर, येते ना. ती पोरगी मेली तर चालते ना, पण हिना मही सगळी मान घातली ना, इज्जत खाली घातली मही, इज्जत गेली मही सगळी. हिना सगळी मान खाली घालायला लागली अशी. अशा पोरी मेल्या तर चालते ना, मेल्या तर चालते ना बाबा. ह्यो जावई चांगला आहे ना, ह्यो वागू राहिला ना, हा, वागू राहिला नाही तर मलाच वागवावं लागले असते ना, मलाच वागलं असते. सगळी इज्जत घातली ना पोरी मावली, इज्जत घातली ना. काय समजून सांगावं लागेल दोन गोष्टी, नाही तर येईन बाबा आफत. हा, चाल ना, होईना पुढे पुढे होईना, कोण मागं रेलू राहिली तू? तो ना आमच्या इज्जतीचा भाजीपाला केला सगळा, भाजीपाला केला तो माया इज्जतीचा. हा, कोण रेलू राहिली पाठीमागं? चाल होईना पुढं आता तो, होईना पुढं. हा, आता तिथं वक्तावर काही आमच्या दोघाचा इज्जतीचा भाजीपाला करू नको. हा, वक्तावर प्रेम तो जागृत होऊ देऊ नको. आता नीट बोल, मी सांगितलं ते तसं. हा, नाहीतर पाय बरं तो मी वाट लावीन. हा, तुला दोन पोरं असताना तू दुसऱ्या मागं पळून जाते ना, पळून जाते ना. तुला काही लाज होती का काही? हा, लाज होती का तुला काही? हा, दोन लेकरं होती ना तुला. हा, दुसऱ्याला प्रेम करीती तू, प्रेम. हा, प्रेम होतो होते तो काल्या त्या काळ्या डक पोरासोबत, उंदऱ्या पोरासोबत. हा हा, इज्जतीचं केलं ना भाजीपाला आमच्या तो. हा, काही ठेवली का तो आमची काही? बापाच्या तोंडाकडे पाय ना, तोंडाकडे पाय ना तू. तू अशी कशी निघली हो? हा, चावट अशी कशी निघली तू? कशी निघली हो तू? अशी चावट कशी निघली तू? वा, मी चुकलो होतो बाबा, मग पाय घसरला होता ना. आता नाही होणार ना असं, नाही होणार ना असं बाबा, असं होणार नाही ना. हो, पाय घसरला होता म्हणजे तू मरायला पाहिजे, सगळी मरायला पाहिजे. तू पाय घसरला म्हणून राहिली का तू शानी?
नवरा सोडून जायला त्या काळ्या तोंडामागं बरोबर समजलं होतं. हां, त्या काळ्या तोंडामागं गेली न तू पळून. हां, दोन लेकरं, लाज वाटली का तुला काही? लाज वाटली तुला काही? हां, दोन लेकरं होती तुला मोठमोठे. होय पडू तू, तू कर आमच्या इज्जतचं भया. होय होय पडू तू. हां चला आता नीट राह बरं तू. हां नीट राह, बोल बोल तू आता जसं सांगितलं तसं, नाहीतर तो मी कार्यक्रम करेन ना, कार्यक्रम लावून द्यावा. ते काही ठेवली ना आमच्यावाली, काही ठेवली नाही तू आमच्यावाली. हा, नवऱ्याची घातली, मही घातली तिचे तो. वा मग पाय घसरला होता ना, पाय घसरला होता ना. आता चुकी चुकी माफ कर बाबा एवढ्या वेळेस. हा, आता नाही करणार मी तसं बाबा, आता नाही करणार मी तसं. हे आली ना, हे आली, हे तुला उंदड आहे पसंत आहे का? हे उंदडत पसंत आहे का तू? सांग ना तू, सांग सांग तोंडावर सांग त्याच्या. हा, सांग ना तोंडावर तू. हा सांग ना तोंडावर. त्या कशाला देऊ राहिले तुम्ही? धाम प्रेमा प्रेमानं घ्या ना. हा मला विचारू द्या ना तिला, मला विचारू द्या ना. माया देखत धमकी देता का तुम्ही तिले? हा परमिला, परमिला सांग ना, तो मायावर प्रेम आहे का नाही ते सांग ना. सांग प्रेमिला, याच्या तोंडावर सांग ना तू आता. परमिला मी पसंत आहे का तुझा नवरा पसंत आहे? सांग बरं, याच्या तोंडावर सांग बरं तू आता, तोंडावर सांग. हा कोण पसंत आहे तुला? सांग ना व, सांग ना ह्या उंदड्याला, सांग ना, सांग ना ह्या उंदड्याला सांग ना तू. हे काय विचारता तुम्ही? अहो मला, मी तुमच्यासोबत लग्न करेल ना, मला तुम्हीच पसंत आहे ना, तुम्हीच पसंत आहे ना मला. हा, मी तुमच्यासोबत लग्न करेल ना. हे काय तोंडे पसंत नाही मला, हे काय तोंडे बिलकुल पसंत नाही मला. अरे, तू आज लय फडफड करत होता, फडफड करत होता ना, हे ऐकलं ना तू, ऐकलं ना तू? चल चल निघा आता घरी. हा हा तो बापाला घेऊन जा, तो हे नामदेवला घेऊन जा. हा निघा पटकन तुम्ही इथून निघा. हा सटका इथून पटापट तुम्ही इथून. हा तो ऐकलं ना तू आता, मराठी ऐकलं ना तू? ऐकलं ना तुमच्या कानानं ऐकलं ना तुम्ही? ऐकलं ना कानानं? आता पटकन इथून निघा बरं तुम्ही. हा पटकन निघा तुम्ही इथून. हा हा बिलकुल थांबू नका इथून माझ्या डोळ्यापुढे तुम्ही. हा निघा पटकन तुम्ही इथून. तुला तू मला धोका दिला बरं परमिला. हा ज्यांना मला जन्म दिला, माझ्या माय बापा विरुद्ध गेलो त्यासाठी मी परमिला मला लय धोका दिला बरं तो. हा हा असं नव्हतं करत मी परमिला, तो धोका दिला मला तो. जन्म दिला त्याला सोडलं मी. हा त्याला सोडलं, तुला पण काही कमी पडू दिली नाही मी. हा खाय प्यायला सगळं आणून दिलं ना तुला. हा तो हात पुरले सगळे मी. हा हा तुला सगळं करून दिलं परमिला, तो पण मला धोका दिला परमिला, धोका दिला. त्या प्रत्येक गोष्ट पूर्ण केली, पण मग तो वक्तावर मला धोका दिला, धोका दिला परमिला तो मला. तो मला वक्तावर नाही म्हणून राहिली, नाही म्हणून राहिली, धोका दिला मला तो. हा बापा, आता काय करू, काय करू, पण हे दोघं यम पुढे मी काय करू? मला तूच पसंत आहे, आता नाही सांगता येत मला तसं. हा तो नाही म्हणून ऐकलं ना, हा नाही म्हणून ऐकलं ना तो. आता तो भाषण ऐकायला इथून काही नाही, आम्ही बसले तो भाषण ऐकायला थोडे बसले. हा हो इथून रफा दफा इथून निघून निघा इथून आता तुम्ही सगळं आता. हा तुमचं भाषण ऐकायला थोडे बसले मी इथं. हा तू ऐकलं ना आता, तिच्या तोंडून ऐकलं ना तो. हा निघ इथून आता. तू आता एकदा तुझ्या तोंडानं असं म्हण की मला काल्या पसंत नाही. हा काल्या पसंत नाही असं तू एकदा म्हण, मग मी तुझ्या जिंदगीत कुठेही दिसणार नाही, कुठे दिसणार नाही, तुझ्या घरीदारी तुझ्या घराच्या आसपास बी दिसणार नाही काल्या. हा पण तू तुझ्या तोंडानं एकदा मला असं म्हण की काल्या मला पसंत नाही. लक्षात ठेव जो. हा तो ना आपलं मोल्ड आता, हा मोल्ड ते संपला असं समजून चाल परमिला. त्या उंदड्या काना सांग, सांग त्या उंदड्या काना सांग, सांग पटकन तशी पसंत नाही म्हणून. सांग सांग पटकन सांग पोरी, सांग पटकन. हा पसंत नाही म्हणून सांगतो.
काल्या पसंत नाही, काल्या पसंत नाही ना मला, काल्या पसंत नाही. मी आता माझ्या नवऱ्यासोबत राहणार आहे. हा, नवऱ्यासोबत राहणार आहे, मला काल्या पसंत नाही. आता मोल्ड मोल्ड, आता परमीला मोल्ड राहिला, मोल्ड मोल्ड. चला आता घरी चाल. हा हा होय घरी आता. हा मोल्ड मोल्ड म्हणून राहिलाय. चला ना घरी बाबा, चला ना. चल कालू, कालू चाल बाबा घरी चाल. मला हे धोका द्याला, ह्या परमीला मला धोका द्याला. मी साऱ्याच्या विरुद्ध गेलो तिच्यासाठी, पण मला आता हिना धोका द्याला बाबा, धोका द्याला. लुची निघली रे, लुची निघली. ही काही कामाची नाही, ही परमीला काही कामाची नाही, लुची निघली रे ती. आता चला चला घरी आता, चला घरी चला आता बा, चला चला घरी आता. हा, चला. हा चाल ना खरकटे, मी वागवतो तुला. हा त्या बापासोबत जायचं तो, हा बापासोबत जायचं. आता मी माझी लेकरं दोन्ही सांभाळतो इथं, वागवतो. तू आपलं त्या बापासंग निघायचं. खरकटी छावणी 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 गेली त्या उंदरड्याच्या पाठीमागं. हा त्या बापाची घरी जिंदगी काढतो आता. हा हा निघ इथून तो आता. हा खरकटी छावणी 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 वागवणार आहे का तुला? हा हा जाय होय तिकडे. हो साहेब, साहेब हे तुमचं फुटकं ढबर तुमच्या घेऊन घरी घेऊन जा. हा मी वागवायला तयार नाही, बिलकुल वागवायला तयार आहे तुमच्या ह्या फुटक्या डबरला. ती घरी चरली असं याची गॅरंटी नाही. ही पोरगी तुमच्या घरी घेऊन जा आणि तिकडे तिला वागवू नये. हा आपण वागवायला तयार नाही, त्यामुळे मी पोरं इथं वागवतो. तुमच्या पोरीला तुम्ही घेऊन जा आणि तिकडेच वागवा, कुठं काय करा ते करा.
बाबा असं करू नका ना, असं करू नका. मी चुकले होते ना, वाट भटकले होते ना, आता मला वागवा ना. मी चुकले, माझ्या पाय घसरला होता ना. कसं झालं बाबा, मी चुकी झाली ना, माफी मागते ना तुमच्यावर, मी माफी मागते ना. होणार असं आता नाही होणार ना असं.
पाहुणे बा, माझी पोरगी चुकली होती, हात जोडतो तुमच्या पाया पडतो पाहुणे बा, पण माझ्या पोरीला वागवा बा, वागवा माझ्या पोरीला वागवा. मी पाया पडतो तुमच्यावर. बा, असं नका करू हो पाहुणे बा, मी गरीब हो बाबा, गरीब हो पाहुणे बा, असं नका करू हो बाबा. बा असं नका करू. माझी इज्जत रस्त्यावर आणू नका बा, माझी इज्जत पाहुणे. आज लोक लय ना थू थू करतात मला, हा, नाव ठेवतात मला पाहुणे बा, बा. इज्जत आणू नका बाबा, हो, तुमच्या पाया पडतो बाबा, करू नका हो पाहुणे बा, असं करू नका हो, पाया पडतो तुमच्या मी. काही सांगू नका, ते हे ढबर तुमच्या घरी घेऊन जा तिकडे. हा आता मोठे पाया पडू राहिले, नाही करू राहिले. हा तिला नाही समजून सांगता आलं का तुम्हाला? हा, समजून सांगता नाही आलं का तुम्हाला तिला? हा हे ढबर टांगलं माझ्या मस्तकी मारलं ना तुम्ही, किती घरी चरला असणे ढबर. हा हा, माही तुमची इज्जत आहे, मला इज्जत नाही का? मी बगर इज्जत आहे का? हा, हा, सांगा तुम्ही, मी बगर इज्जत आहे का? हा, मला नाही इज्जत, मला लोक नाव ठेवते ना गावात. यांना म्हणजे ढबर आणखीन तो वापस. जरा समजून सांगा लागत होतं बाई, असा पाय घसरू देऊ नको, पाय असं सांगा लागत होते का? जीव तोडतो, खसा खसा काम करतो. हा हिला खाऊ खाऊ पिऊ घालतो आणि ही इकडं मी नसलो हे ढगडे करते, हे ढगडे पाय घसरते हिला. हा, हा, हिला कशाबद्दल माफ करायचं? तुम्ही तुमचं हे ढबर घेऊन जा. हा आणि तिकडेच कुठं त्याला हे तुम्ही सांभाळा त्याला. वावरात जाऊ दे नाही, कोणाच्या धुऱ्यावर जाऊ देत नाही हिला काम करायला. हा, हा, कसा कसा मी काम करतो आणि हिला खाऊ घालतो ना, आणि ही इकडं माज दाखवली, माज दाखवली, ही पळून जाते. हा, हा, हे ढबर तुमच्या घरी घेऊन जा सगळे. असे नाटके केले हिना, हिला लवर पकडला ना, लवर पकडला हिना. हा तो काळतोंड्या पकडला ना. हा मी घरी नसताना हे हिचे धगडे. हा हा मी काय करू, मी काम करू का हिच्यावर लक्ष ठेवू? हा, हे ढबर तुमच्या घरी घेऊन जा. हा मला काही काम नाही, मी माझे लेकरं सांभाळतो. हे ती हिला घेऊन जा इकडे सांभाळायला. हिना हिना आता ह्यो काळतोंड्या पकडला, आणखी कोणी पकडे नाही. हिची काय गॅरंटी, हिची काय गॅरंटी मला सांगा ना तुम्ही सासरे बस ना, हे ढबर काय कामीचं हे? लगेच तुझा बाप हात जोडते आणि पाय जोडते. हा हे खरकट भांडं घेऊन जा तुम्ही, हे काही कामीचं नाही खरकट भांडं. हा हे ढबर घेऊन जा तुम्ही, वागवा तुम्ही तिकडे. तिला वागवत नाही अजिबात, तिला वागवत नाही ना. हा माझे लेकरं मी इथं वागवतो, हे ढबर तुम्ही वागवा तिकडे. हा काही सांगायचं नाही, हा काही सांगायचं नाही. हा मग एवढ्यावर ऐका बाबा पाहुणे, मी ऐका बाबा, तुमच्या हात पाय जोडतो मी, पण पाहुणे बा एवढ्यावर ऐका बा, हा ऐका बा, मायापुरीनं चुकी केली ना, मी मान्य करतो. आता तुमच्या पायातले खेटर काढा आणि मला हाना पाच खेटर, पण मग या वागवाना दिलं इथं वागवाना.
चुकी केली माझ्या पोरीनं, चुकी केली ना. ही पाठवू नका राजा हो, पाठवू नका हो. हो, मला नाव ठेवते लोक, तिकडे नाव ठेवते, ठोकते माझ्या तोंडावर हो, इज्जत जाईल माझ्यावरी. बात तुमच्या पोरीला वागवत नाही, ही लफडेखोर बाई हे, हिला वागवत नाही. हा, ही तुमची पोरगी तुमच्या घरी घेऊन जा आणि वागवा तिकडे. इज्जत आहे का नाही? करे गड्या, ही तर दुसऱ्या मागून गेली होती, आणली डबर तर. हा, असं म्हणते ना, मला बी इज्जत आहे ना, मी बगर इज्जतीचं नाही ना, मला बी इज्जत आहे पाहुणे लोक. तुला लाज आहे का काही बेसरमा असे म्हणते ना मला लोक. म्हणते ना ते बायको तर दुसऱ्या संग गेली होती, तो याच्यात तर काही होईना असं शेण घालते ना माझ्या तोंडात लोक, शेण घालते ना. हे डब्बर आहे हे, हे किती लोकांसंग पळेल काही सांगता येत नाही ना. हा, हा, मी घरी नसताना हे इकडे धंदे हिचे चालते ना. हा, चालते ना. काय राहील किंमत सांगा ना तुम्ही, काय राहील किंमत? ते तुमचं सगळं बरोबर आहे बाबा, पण आता पण माझ्या गरिबी काय काय खरं नाही माझ्या. गरीब आहे ना मी, हा, कसं वागवेल मी? अरे मी कसं तरी जगतो पाहुणे बा. हा, हा, मी गरीब आहे ना बाबा, एवढ्या वेळेस ऐका बा माझ्या, ऐका बा एवढ्या वेळेस पाहुणे बा. हा, माझ्या मागं संकट टाकू नका बा. या एवढ्या वेळेस वागवा बा, मी तुमच्या हातपाय पडतो बाबा, हातपाय पडतो बाबा तुमच्या, पण एवढ्या वेळेस ऐका बा माझ्यावर. काय जोडून काही फरक पडत नाही ना. हा, हे फुटकं डबर माया वागू कमी. हा, मला लोक इज्जत आहे, तुम्हाला इज्जत आहे, मला बी इज्जत आहे ना. मी का बगर इज्जतीच आहे का सांगा ना? मला इज्जत नाही का? हे गावाचे लोक माझ्या तोंडात शेण घालते ना. ही गेली होती कोणा मागं निघून तर आणली का तो फुटकं डबर? हा, आता शेण घालते ना माझ्या तोंडामध्ये हे लोक गावातले. काल तोंड्या माझ्या घरी येऊन इथं तोंड मारून गेला. हे काल तोंड्या मागे ही त्याच्या घरी गेली, तिथं राहिली नाही हे फुटकं डबर. हा हा, हे मला काही इज्जत आहे का नाही बाबा? तिला फुसलं वापस आली आणून इथं झोडझाड केली तेव्हा ती नीट झाली ना. आता ही तुमची पोरगी तुम्ही घेऊन जा तुमच्या घरी आणि वागवा तिला तिकडं. हा, मला राहू द्या बाबा सुखी इकडं. हा, ते लोक गावाचे लोक माझ्या तोंडात शेण घालते ना, ही घरी राहिली तर. हा, हे फुटकं डबर घेऊन जा बाबा तुमच्याकडे. काय खंड खराबे असताना मी आईचे एका दोन केले असते तिकडे इकडे तिकडेच खल्लास केला असता, पण मी आणून तुमच्या हवली केली ना, हवली केली ना, हिला घेऊन जा आणि तिकडे वागवा तुम्ही तिकडे तुमच्या घरी. चांगला होतो म्हणून तुम्हाला ती दिसली ती, नाही तर मी ते खंड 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 करून फेकून दिली असते तिकडे. हा, पण मला तसं करायचं नव्हतं ना. हिला घेऊन जा तुम्ही आता. हा, सुखरूप दिली तुमची पोरगी तुमच्या हातामध्ये मी. तेव्हा तुम्ही मग मस्त खराब करू नका. हा, निघा तुम्ही तुमचं डबर घेऊन इथून निघा. मला 100% गॅरंटी बाबा, तुम्ही चांगले आहे ना, चांगले आहे तुम्ही. पण मग ही पोरगी इकडं मी बकवास निघली ना, हा, बकवास निघली ना. आता मी काय करू बाबा, काय करू? हा, मी तिच्या वतीनं तुमची माफी मागतो बा, माफी मागतो तिच्यावाली तुमच्यावाली, पण एवढ्या वेळेस देवा, एवढ्या वेळेस ऐका बाबा माझ्या करू नका बाबा, मी गरीब माणूस बाबा, गरीब माणूस, असं करू नका. एवढ्या वेळेस ऐका बाबा माझ्यावर तुम्ही. हा, ऐका बाबा. मला मी 10-10 वेळेस ते सांगू राहिल ना, तुम्ही गरीब आहे का श्रीमंत आहे मला काही घेणं नाही त्याच्यात. तुम्ही ह्या पोरीला घेऊन जा तुमच्या हे फाटका डबल. हा, मी बिलकुल वागवणार नाही, बिलकुल नाही, नाही म्हणजे नाही वागवणार. हा, निघा बरं. हा, मला जर का मेंदू खराब झाला, डोकं खराब झालं, मग तुम्ही तुमचं वाजी मी हो, तुम्ही निघा बरं पटकन इथून, माझ्या डोळ्यापुढे तुम्ही थांबू नका.
तुम्ही माझ्या बापाची इज्जत वाजवा ना बाबा, वाजवा ना. तुम्ही म्हणलं तुम्ही एका कोपऱ्यात पडून नाही ना, तुमच्या मधात येणार नाही बाबा, मी एका कोपऱ्यात पडून नाही ना. पण मग एवढ्या वेळेस माफ करा ना मला, माफ करा ना. मी इथं राहते ना, एका कोपऱ्यात राहीन ना मी, दुसरं काही नाही पाहिजे मला, फक्त तुमच्या घरी राहू द्या बाबा. मी एका कोपऱ्यात राहीन तिकडे, पण तुमच्या घरी राहू द्या.
बरं, तुला आता इज्जतीची फिकर पडली का? बापावर आलं म्हणजे इज्जत, माझ्या नवऱ्याला नाही इज्जत. हा, मला इज्जत नाही का? त्या बापाला इज्जत जास्तीची आहे. हा, मला इज्जत नाही का? हा, आई सणा आई सणा, निघा तुम्ही इथून आधी पटकन. हा, निघता का नाही? मला बेश्रमच करू लागला सगळं गाव मायावर तू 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 करायला तू करायला. हा, बेश्रम लाजीचे. हा, बेश्रम आहे ना तू. हा, तुला अक्कल आहे का काही? हा, त्या काळतोंड्या मागे गेली तू, काळतोंड्या मागे गेली. हा हा, तो घरी येऊन तोंड मारतो, तोंड मारतो इथं तो.
गावात मला सगळं जागा राहिला काय खरकटे बायको रे कोणा मागून निघून गेली असं तोंड थुकत आहे ना माझ्या तोंडावर लोक थुकत आहे ना इथं म्हणून राहील माझ्या घर. अरे हेट, माझ्या घरात बी चालत नाही तर दारी बी चालत नाही तू. हा हा निघ इथून तू, निघ निघ. मी माणूस कोण सांगू राहिलो, इथून निघा तुम्ही. हा, माणूस नाही तर मी दोघाला मारी ना, दोघाला मारी. माझा जीव काती आणू नका तुम्ही. निघताक नाही इथून तुम्ही आधी, निघताक नाही तुम्ही अजून सांगा ना मला, मराठी सांगा ना. हा निघताक नाही, हा, हा निघा पटकन. माणसाला मारणं बरोबर नाही. हा तुम्हाला मी प्रेमाने सांगू, निघताक नाही तुम्ही इथून निघा निघा पटकन ते दोघा बी. पाहुणे बा निघतो बा, काही मारू गिरू नका, निघतो निघतो ना. ए गोबर तोंडे, चाल चाल चाल, होय निघ निघ इथून निघ. हा इज्जत घातली माही तू, हा इज्जत घातली, चाल निघ निघ इथून आता. तोंडाचे इट्टे वानाचे निघ, चल चल चल, होय इकडे, होय माय पुढं, हा होय पुढं, निघ इथून. ते आगाव खणीचे. हा मला संन्यास आला ना, मला सगळी तो कुठं तोंड जागा टाका जागा ठेवली हो साडे रांडाचे. निघ ना निघ ना निघ ना आता तू.
बाबा बाबा चला ना बाबा. हो, हो. मी काय करू आता सांगा ना, काय करू? काय माझ्याकडून चुकी झाली ना, घसरला ना माझ्या पाय पाय माझ्याकडून घसरला ना, चुकी झाली ना, मला माफ करा ना आता.
म्हणून राहिली, चल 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 लवकर घरी. हा निघ निघ इथून. हा तू चुकी झाली म्हणून राहिली. हा खरकट्टे वानाची आणि ना ह्या काळ तोंडाला काही समजतं का? काही समजतं का ह्या काळ तोंडाला? याचं मी लग्न करून देतो नामदेवराव, लग्न करून देतो ना ह्या, पण याला दम पडते का? हा ह्या लुच्च्या आहे ना, ह्या शहाणा आहे ना, यांना बापाची इज्जत का कुठली सांगा, इज्जत टांगली नाही ना. हो जाऊ द्या ना आता, पोरगाच आहे तो, झाली त्याच्याकडून चुकी, आता झाली चुकी, झाली चुकी त्याच्याकडून आता. एवढ्या वेळ माफ कर द्याला तुम्ही आता देवदासराव. बाबा मला तिला धोका दिला, धोका दिला ना, ते धोका दिला, आता काय करू? हा, काय करू सांगा ना बाबा. तोंड्या तो लग्न करून देणार होतो मी, लग्न करून ना 10-12 एकर जमीन हा पोरी पानं झाल्या होत्या त्यासाठी, पण तो मधातच मला दम निघाला नाही तुला मादर चोदा. हा काय इज्जत ठेवली माहिती त्या पोरीनं? हा काय इज्जत ठेवली, इज्जत ठेवली? हो जाऊ द्या ना आता, जाऊ द्या ना, कहून त्या कालूला हे करता आता. चला बाबा कालू, आता याच्यानंतर असं नको करू. चल बरं घरी, चल चल चला बरं नाम देवदास भाऊ. हा, आपल्या घरी ह्या पोराला तिथं हे नाही, त्यांना जिथं जायचं तिथं जाऊ तिकडं, पण आपल्या घरी येऊन त्यांनी. हा आपल्या घरी आपण इज्जतवान माणसं आहे. ह्या हा हा बैकेल डोक्याचा, हा ह्या काय खरं ह्या काट्याचं ह्यो बैकीले हो. देवदास, असं काय करता, पोरगा आहे ना तुमचा त्यो. हा असं काय बोलता, घरी जाऊन त्याला घेऊन. हा तो आता कुठं जाईन सांगा बरं मला सांगा, हा कुठं जाईन तो? तो ना तो कुठे गेला काय घेत नाही मला त्याच्यावर. त्यांना मी त्याला पहिल्या मराठी सांगित होतो ना, हे भंगीरे धंदे करू नको तू असे, हा तू करू नको असे, मी तो लग्न करून देतो. हा, आपण इज्जतदार माणसं आहे. आपल्या घरी लेकरं बाळा राहते, हा पोरी बाळा राहतात हे विचारायला. हा आणि ह्यो ह्यो भंटेल डोक्याचा असला तर आपल्या इज्जत जाईल सगळे, याची नजर वाकडी ना काल्याची. हा भंटेल डोक्याचा काल्या हो. अरे बाबा नामदेवराव जाऊ द्या ना आता, काहून तो विषय होता तुम्ही पुढं? हा करा ना एवढं त्या काल्याला माफ करणार, लेकरू आहे तुमच्यावाला ते. थेट माझ्याकडून नाही होणार त्याला माफ गिफ करणं. हे भंटेले नाही, भंटेल आपला आहे ना, ऐकलं असतं माझ्याला चालत नाही चाललं. हा साईचा नाही ना.